हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे नागपंचमी, तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आमचा पण स्वयंपाक चालू आहे. तर निम्म्याच्यावर स्वयंपाक झालाय, डाळ पण शिजली, पुरण वाटायचं चालू आहे, तिकडं भाजी चालू आहे आणि दूध पण तापायला लागले, कणिक मळले. आणि इथं बघा चिऊ बसली आमची. हाय चिऊ बघा हाय करते. आणि मेहंदी वगैरे काढली, तर दाखवा मेहंदी. बघू मेहंदी तुझी दाखव ग. तर मनीषाची मेहंदी दाखव, खाली दाखव नीट.
हा.
किती रंगले, मुलकाची रंगले मेहंदी. आणि माझी बघा असले 5 टिपक्याची आणि तिची 4 टिपक्याची आहे. देवपूजा वगैरे मस्त अशी झाली. आणि श्रावण बघा देवाला फुलं आणले. तर अजून एकदा माझ्या कुटुंबाकडनं तुम्हाला ना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. झोकाही खेळताय का नाही सांगा, आमच्या इकडे झोकाही काहीच नाही.
हाय की चौकात बांधलंय.
नाही का? तर जायचंय बघू झोका खेळायला. तर बघा पोळ्या वगैरे सगळं ओके मध्ये झालं. इकडं मस्त अशी आमटी झाले, पोरी चालल्या त्या देवाला. तर हे असं कानवलं करते आमच्यात, मी तेवढंच निवदापुरतं केले. आणि इकडं पापड मस्त असं भजी बनवले तर, आणि आमटी तर दाखवलीच. आणि नैवेद्य भरला तर मम्मी ती ही करायला काय ग पोतं पोतं असतं ती दोऱ्याचं, त्याला हळद वगैरे लावून गळ्यात घालायचं असतं. आणि उद्या गवर चालली ना, तर इथं स्वयंपाक वगैरे मस्त असं बनवलं आहे बघा. इकडं पोळ्या वगैरे. तर पप्पा येणार आहे जरा वेळानं. तर आमचा इथंच हे केलं आहे आमचा नागोबा बघा तिथं खाली लावला आहे, कारण जागेचा प्रॉब्लेम आहे. ते तिथं असा लावला आहे, त्याला मम्मीने पोतं लावलं आहे, नैवेद्य भरून ठेवला आहे, दूध लाह्या, परत काय काय आपलं जे काय नैवेद्य आपण खातो ते तेवढं सगळं. नारळ पण आहे इथं. तर माझ्या गळ्यात घाल. जेवायला आम्ही दुपारी वाजले 12 वाजून गेले आणि आज आहे पूर्ण स्वयंपाक, त्यामुळे आज भरपूर आयटम आहेत. तर चालू आहे वाढायची तयारी, मम्मी पण आले आणि देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि इकडं बघा मम्मी बसले जेवायला.
हाय कर.
हाय. आणि हे पण
हाय. हो काही आमची श्रावणी.
हा, आणि ही आमची चिऊ.
हाय, गुड आफ्टरनून. सगळ्या जेवायला आमच्यात बघा भजी, पुरणपोळी, गुळवणी, भात, वरण भात, पापडा,
वरण भात नाही केले.
वरण.
ते देवाला दाखवून श्राव आणि चिव आणि घरातला देवच राहिला उपाशी. तर आता एक छोटा नैवेद्य केलाय. ती भजी दी श्राव, पापडाची घ्या. तर मस्त असं भजी केली, तर या तुम्ही पण खायला. आणि आम्ही पण आता खातो चांगलं दाबून ताव मारून. तर या जेवायला सगळे बघा, असं जेवण आहे मस्त. तुम्हाला मागाशी सांगितलं तर सगळे असे बसले जेवायला. आता पप्पा फक्त जेवायला नाहीत आमचं यायला लागले तर. आणि काय बरं ही रात्रीची काय दोडक्याची भाजी आहे. कारलं कुठे गेलं, खराब झालं काय झालं? तर कारलं आहे बघा असं मस्त संध्याकाळचं मम्मीने दिले. तर या जेवायला सगळे, आम्ही पण जेवतो आता. जेवाय बोलो श्रावणी.
जेवायला.
तर बघा आलो सांगोल्याला आणि आमच्या फ्रेंडला ना गळ्यातलं घ्यायचं आहे, त्यामुळं ह्याने पण आले तिकडं.
आणि मी पण आले तर घेणार आहे गळ्यात तिथं तिला घ्यायचं चॉईस करायसाठी. माझं काम होतं म्हणून मी आली. तर लाल लाल दिसायला लागले सगळे आले तिथं गाडी लावली स्टँडला आणि सचिन ज्वेलरीमध्ये घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते कसं काय
10,000 तर बसतं झाले राव.
चॉईस केलं. आणि ही आहे का ह्याच्यावरचं? हां, हे ह्याच्यावरचं. काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
आणि ते
हाय कर, हाय कर, हाय कर.
तोळ्यामध्ये येते का ह्याच्या अशामध्ये डिझाईन का वेगळे?
हाय,
हो का, हिच्या गळ्यातलं तोळ्याचं जाईल हो बाई.
आता आलं आहे सचिन ज्वेलर्समध्ये मम्मीला सोनं गंठन घ्यायसाठी.
घ्यायचं आहे का त्यांना? थांबा जरा, कुपन काय म्हणते बघू, लगेच त्यांना बी तोळाभर घेऊन टाकू.
हो का मम्मी आणि मावशी
करते वेळेस.
इकडं 1 ग्रॅम,
इकडं 1 ग्रॅम आहे.
ही 1 ग्रॅमचं आहे बघा, मस्त. मी पण इथलंच घेतलंय, मायानं पण इथलंच घेतलंय.
हा, मग काय विचार
वरनं दाखव, काचवरनं धरायचं असं आडवं आडवं मोबाईल.
चार बांगड्या बनवायला दिलं त्यांचं जरा. आवाज काय क्लिअर आहे चार बांगड्या बनवायला दिलं त्यांचं.
हो का 1 ग्रॅमचं आहे. हो का या बांगड्या 1 ग्रॅमच्या.
द्या विचारता.
हो बाई, 5 10 कॅश किती दिला?
चार बांगड्या बनवायला दिले म्हणजे नाव सांग.
हो का इकडं चांदी आहे.
पुढं जा की पुढं जाऊ.
थांब की. हो का इकडं काउंटर आहे.
तर बघा इथं कुपनचं टाकलं काय भाऊ?
थांब थांब, हे मी हातात घेतलेलं आहे आधी.
का बरं मग काय करायचं बघू इकडं.
मी चॉईस केली आहे आता.
काय करायचं आहे कुपनचं? 100 ते काय 5000 कॅश.
काढा काढा हे दिदे, 15 काढा एकदम आणि परत क्रॅश कर. काढा तुमच्या हाताने.
काढा हो 15, तुमच्या हाताने काढा, देवाचं नाव घेऊन काढा.
काढा सगळ्यांनी.
मिक्स करून करा खाली.
कसलं भारी आहेत बघा रुद्राक्ष.
बाई दिसतंय मागं, जरा मागं हो.
100.
चला द्यायचं.
100 रुपये झालं.
घ्या.
आता
त्या श्रुतीला द्या पहिल्यांदा.
सुलता इकडे बघ.
श्रुती लांब ना काढ की ग, सगळे दिसते ती माय.
तू त्या लांब लांब ये मागं. मागं ये तू.
श्रुतीच्या हातनं काढा आधी एक तो इकडं.
आले
जेव्हा गिफ्ट द्यायचे तेव्हाच त्या ते घालून ठेवा.
100. हां, 100 रुपये 100 काढा.
हातात ठेवलं बा.
श्रुतीला द्या एक हो.
देतोय काढा.
असू द्या, काढू दे, काढते त्याला काय असतं असू
सारखं भाऊ जरा तू.
100.
500 निघाला 100.
300 आहेत.
300.
निघते. तुम्ही एक काढा बघू बघू तुम्ही काढा.
हो का, व्हिडिओ करा तुम्ही.
थांबा, माझ्याकडे सुरतीचा काढा चांगला जाम. सुरती दिसू द्या जरा. हा सुरता, तू काल गिराईक बाहेर घातला अगं.
बरं, आपण पुढच्या वेळेस इथे घालूया.
कोपऱ्यान पुढं 100. चल ए या तिथं या.
खडा किती आहे?
ए,
चांगली काढा जरा बाबा, मामाचं नाव.
हॅलो. हा, पाठवलं पाठवलं, घेतलं बी.
तर बघ, कुपन झाले आमचे 15 लागले आणि त्याच्यावर 2500 आलं. 50, 100, 500, नाही 50 नव्हतं, 500, 300, 200.
50 नाही, 100, 200, 300.
काय झालं?
2500. अशी मस्त असं याला काय म्हणतात, ठेवण्यासाठी बॉक्स दिलाय.
तुला घेतल्यासारखं नटा घेतलं लागली, घेतलं दुसऱ्याला बोलते.
असू दे, 2500 त्यांनी दिले.
कोकणात पाहिजे.
मस्त अशी डिझाईन.
ए, इकडे बस.
सुरता पेढे दे, उठ चल.
थांबा थांबा, 5च मिनिटं थांबा, 5च मिनिटं थांबा.
उशीर झाला.
शीतल, तू पाठवलं त्याच्यावर रिटर्न पाठवते.
फिरव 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 फिरवून दाखव की.
पटव.
आमची मावशी ही चिऊ.
बाय.
बाय.
हाय हाय म्हणायचं मला.
हा, ती 15 रुपये झालं.
किती नंबर आहे पोस्टाचा? चालली सगळी आवरून आम्ही आलो सांगोल्याला आणि चालली बघा आता. ब्लाऊज वेगळा पण वेगळा वाटत नाही, असं झाकून जातो.
विटाट वाटते ना.
हा नाही, चला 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 शिव.
बाय सर्वांना.
हा, चॅनल खोलले ना, टाकत जा व्हिडिओ ती काय. ओ जाऊ का?
चला.
हला.